नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अहिल्यानगरमधून एक मनाला चटका देणारी घटना घडली आहे. मामाच्या मुलाच्या साखरपुड्याला संपूर्ण कुटुंब गेलं, पण तो हट्ट धरून एकटाच गावाकडे परतला. 12वीचा निकाल लागला आणि पास झाल्याच्या आनंदात तो प्रेयसीला भेटायला गेला. प्रेयसीच्या मामासह नातेवाईकांनी त्याला लाकडी दांडक्याने जीव जाईपर्यंत मारला आणि प्रेयसीच्या नादात त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील पांगरी गावामध्ये प्रेम करणाऱ्या कॉलेज कुमारचा रक्तरंजित शेवट झाल्याची घटना घडली आहे. नवनाथ तुकाराम पडवळे, वय 19, राहणार पांगरी, याचे गावातीलच मुलीसोबत अफेअर होतं आणि हे प्रेम प्रकरण मागील 2 वर्षापासून सुरू होतं. मात्र याची चर्चा गावभर झाल्याने मागील 3 ते 4 महिन्यापूर्वी मुलीच्या मामाने आणि मुलाच्या वडिलांनी दोघांनीही याला समजावून सांगितले, पण दोघांमध्ये कोणताच फरक पडला नव्हता. त्यामुळे मागील 3-4 महिन्यात यांच्या फक्त छुप्या भेटी होत होत्या. मागील 3-4 दिवसांपूर्वी सातेवाडी नागमळा येथे नवनाथच्या मामाच्या मुलाचा साखरपुडा आणि हळदीचा कार्यक्रम होता. त्यासाठी नवनाथसह संपूर्ण कुटुंब सातेवाडीला गेले होते. पण दिनांक 5 मे रोजी 12वीचा निकाल लागला आणि 12वी परीक्षेत नवनाथ उत्तीर्ण झाला. हा आनंद आपल्या प्रेयसीसोबत शेअर करायच्या उद्देशाने त्याने वडिलाची दुचाकी हट्ट धरून घेतली आणि तो एकटाच गावाकडे आला. गावाकडे यायला थोडा उशीर झाला होता, तरी तो प्रेयसीकडे पहाटे 5 वाजता भेटायला गेला. हे दृश्य त्याचा मामा योगेश यशवंत टुटे यांनी आपल्या डोळ्यांनी पाहिले. त्याने लगेच नवनाथला पकडले आणि दोरीने बांधून शेतात असणाऱ्या लाकडी दांडक्याने त्याच्या डोक्यावर, पायावर आणि मानेवर जबरी प्रहार केल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना दिनांक 6 मे रोजी सकाळी उघडकीस आली. मुलीचा मामा यशवंत टुटे याने त्याचा मृतदेह जागीच टाकून फरार झाला असून अकोले पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे.